ओम ग गणपते नमः. श्री स्वामी समर्थ. प्राचीन मान्यतेनुसार मंगळवार हा गणपती बाप्पाला समर्पित असल्याचे मानले जाते. या दिवशी गणरायाची विशेष पूजा केली जाते. मंगळवारी गणपतीचे नामस्मरण, मंत्राचा जप, उपासना, सेवा केल्याने पुण्यफलाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. आपण गणेश पुराण कथासार कथा दक्ष राजपुत्राची तपश्चर्या आणि शुभशकून, अध्याय 24. भीमराजाला आता दक्षाच्या जीवनात नेमके पुढे काय घडले ते जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. त्याने विश्वामित्र ऋषींना तसा प्रश्नही केला. तेव्हा ते म्हणाले, राजन, मुग्दल ऋषींनी दक्ष राजपुत्रास त्यांच्या भाग्योदयासाठी ओम हा गणेशाचा एक अक्षरी सिद्ध मंत्र दिला आहे. त्यास त्याच मंत्राची जपसाधना करण्याची आज्ञाही दिली. त्यानंतर दक्ष आपल्या मातेस सोबत घेऊन ऋषींच्या मार्गदर्शनाप्रमाणे जवळच्याच कौंडिन्यपूर नावाच्या एक भव्य नगरीच्या परिसरात गेला. तिथे त्याने नगरवेशीबाहेर अन्यरम्य अशा नदीकाठावर एका देवालय पाहिले. ते दोघे त्याच देवळाच्या एका ओवरीत राहू लागले. दक्षाने तिथेच एका शुभमंगल प्रभाती नदीचे स्नान करून मातेचा आशीर्वाद घेऊन मनोमन मुग्दल ऋषींचे पदवंदन करून श्री गणेश उपासनेला प्रारंभ केला. दक्ष रोज श्री गणेशाची मोठ्या श्रद्धेने मानसपूजा करायचा, जप करायचा, गणेशाचे नित्य ध्यान चिंतन करायचा, आपल्या मातेची सेवाही करायचा. होता होता दक्षाच्या या अशा एकनिष्ठ उपासनेचा सुमारे 12 वर्ष आणि 21 दिवसाचा काळ पूर्ण झाला. त्याच रात्री दक्षास एक फार सुंदर असे स्वप्न पडले. जणू ती त्यांच्या भविष्यकाळाची नांदीच होती. जणू त्याने सकाळीच रात्रीच्या त्या स्वप्न दृष्टांताची सुखद वार्ता आपल्या मातेस दिली. तो आनंदाने तिला सांगू लागला, आई, काल पहाटे मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात मी एक भला मोठा गजराज पाहिला. तो हत्ती माझ्या दिशेने डुलत डुलत पुढे आला. त्याने आपल्या सोंडेतला एक हार नकळत माझ्या गळ्यात घातला. त्याने मला वंदन केले. सोंडेने अलगद उचलून स्वतःच्या पाठीवर बसविले. त्यानंतर त्याने मला एका नगरातील राजपथावरून मिरवून आणले. त्यावेळी सर्व नगरजन माझ्या नावाचा जयजयकार करताना, माझ्यावर पुष्पवृष्टी करताना, आनंदाने व उत्साहाने माझे स्वागत करताना पाहिले. आई, काय असेल ग या स्वप्नाचा अर्थ? दक्षाचे ते बोलणे ऐकले. त्याने सांगितलेला स्वप्न दृष्टांत तिने ऐकला आणि अत्यानंदानं तिचे डोळे भरून आले. आपल्या लाडक्या पुत्रास मायेने अधिक जवळ घेत त्याच्या अंगावरून हात फिरवीत ती म्हणाली, बाळ दक्षा, अरे हा तर फार मोठा शुभशकून आहे. अरे बाळा, तुला स्वप्नात दिसलेला तो गजराज म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही, तर तो तुझा श्री गणेश आहे. त्याने तुझ्या गळ्यात माळ घालणे, तुला पाठीवर घेणे आणि नगरातून मिरवणे हा सर्व भविष्यकाळात तू कोणत्या तरी नगरीचा राजा होण्याचे शुभसंकेत आहेत. खरोखरच बाळा, जरी तुझे हे स्वप्न सत्यात उतरले ना, तर मला अगदी भरवून पावल्यासारखे होईल. बाळ, शेवटी म्हणतात तेच खरं, दुःख संकट ही फार काळ टिकत नाहीत. अंधारी रात्र सरली की भाग्याचा सूर्योदय हा होतोच. देव दयाळू आहे, तुझा गणेश हा तर मंगलकर्ता आहे, असेच होऊ दे. त्यावर नम्रपणे मातेच्या चरणास वंदन करीत तो म्हणाला, माते, भविष्यात खरोखरच जर मला असा राज्यप्राप्तीचा लाभ झाला तर तो तुझ्याच कृपेने हेच मी मानीन. मी तुझी काळजी घेईल, तुला राजसुखात ठेवीन. माझ्यासारख्या व्यंग मुलाला तू ज्या मायेने आपला म्हणून वाढवलंस, त्याच्यासाठी अनेक दुःख, कष्ट, यातना सोसल्यास, त्या सर्वांची मी माझ्या परीने तुझी सेवा करून, काळजी करून, तुला सुख सौख्य आराम देऊन भरपाई करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. दक्षाचे ते बोलणे ऐकून त्याची आई म्हणाली, बाळ, वास्तविक तू खरंच राजपुत्र आहेस, पण दुर्दैवाने तू त्या सुखापासून असा वंचित राहिला आहे. पण विश्वास ठेव, तुझा गणेश तुला हे सारं सुख नक्की देईल. त्यावेळी मात्र तू धर्म, न्याय, नीती, प्रजा आणि ईश्वर यांना कधी विसरू नकोस. आपल्या कर्मकर्तव्याच्या बाबतीत सदैव दक्ष राहा. तुझा गणेश तुला सर्व काही देईल, त्याला विसरू नकोस. नाही, मी देवास कधीच विसरणार नाही. दक्षाने मातेच्या चरणाची आण घेऊन तशी तिच्याकडून कबुली दिली. अध्याय 25. स्वप्न सत्यात उतरताना. भृगुऋषी सोमकांत राजाला पुढील कथाभाग सांगतात असे सांगतात की, ज्या कौंडिण्य पुराणाजवळ हा दक्ष राजपुत्र आपली गणेश उपासना करीत होता, एक दिवस त्या नगरीचा राजा स्वर्गवासी झाला. राजाच्या दुःखद निधनाने सर्व प्रजा शोकसागरात बुडाली. राणी सुलभादेवी हिच्यावर तर जणू आकाशच कोसळले. तिला आता कोणाचाच आधार राहिला नाही. कारण या नगरीचा राजा राणीस दुर्दैवाने संतान नव्हते. त्यामुळेच राजाच्या निधनानंतर या मोठ्या राजाचा मालक कोण, प्रजेचा राजा कोण अन राजगादीचा वारस कोण, असा एक यक्ष प्रश्न सर्वांच्या समोर उभा राहिला. इतकेच नव्हे तर प्रत्यक्ष राज्याची उत्तर क्रिया कोणी करायची असा पेच प्रसंग उभा राहिला होता. अशा या कठीण अन कसोटीच्या वेळी धीर, धैर्य, संयम अन संयमसूचकता राखणं फार महत्त्वाचं होतं. तेव्हा ती वेळ, तो प्रसंग ओळखून महाराजांचे दोन विश्वासू निष्ठावंत प्रधान पुढे आले. एकाने प्रजाजनांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, तर सुमती नावाच्या प्रधानाने राजपुरोहितांच्या मध्यस्थीने महाराणी सुलभादेवी यांना शोक आवरण्यास बोध करविला.
राजपुरोहितांनी महालातील सर्वांना सांगितले की खरोखरच आज आपल्या सर्वांवर नको तो प्रसंग आला आहे. आपले पितृतुल्य महाराज स्वर्गवासी झाले आहेत. आपण सारेजण अनाथ झालो आहोत. महाराजांच्या जाण्याचे आपल्या राज्याचे मोठे नुकसान झाले आहे. आपल्या सर्वांना त्यांच्या वियोगाने होणारे दुःख शोक स्वाभाविक आहे. असे असले तरी आता आपण शोक आवरायला हवा. महाराजांचे उत्तर कार्य कोणीतरी पुढे येऊन करायला हवे. त्याच्या देहावर अग्निसंस्कार करायला हवा. ते आपले प्रधान कर्तव्य आहे. तेव्हा त्यावेळी अत्यंत विनम्रतेने आणि भरलेल्या डोळ्यांनी पुढे येत सुमती प्रधान म्हणाला, जर महाराणी सुलभादेवी यांची मान्यता असेल तर प्रधान या नात्याने मी हे उत्तर कार्य करण्याचे स्वीकारायला तयार आहे. पोटी संतान नसल्याने सुलभादेवी समोरही अन्य कोणताच मार्ग नव्हता. त्यांनी मान्यता देताच महाराजांच्या अंत्ययात्रेची तयारी करण्यात आली. सर्व नगरजनांनी आपल्या लाडक्या राजास साश्रुनयनांनी निरोप दिला. सुमती प्रधानाने महाराजांना अग्नी दिला. पुढचे दिवस कार्यही पुढाकार घेऊन एक कर्तव्य या भावनेने पुरे केले. राजाचे रिक्त सिंहासन पाहून प्रधानाचा जीव तीळ तीळ तुटत होता. सारी जनता आत या राज्याला नवा राजा कोण या चिंतेत होती. नेमके काय करायचे, ही समस्या कशी सोडवायची या बिकट चिंतेत सारेजण असतानाच एक दिवस एका सेवकाने सुमती प्रधानास सुवार्ता दिली. तो म्हणाला, प्रधानजी, आपल्या सर्वांचे सौभाग्य की आपल्या नगरात मुग्दल ऋषींचे आगमन होत आहे. ते उद्याच येत असून ते महाराणीची भेट घेणार आहेत. बस ती वार्ता ऐकली सुमती प्रधानाने काही निश्चय केला आणि त्याने स्वतःच पुढे जाऊन मुग्दल ऋषींची भेट घेतली. त्यांना राजापुढे उभ्या असलेल्या समस्येची कल्पना दिली. याबाबत त्यांनी एखादा मार्ग सुचवावा अशी विनंती केली. दुसऱ्या दिवशी प्रधानांनी जी मुग्दल ऋषींना मोठ्या सन्मानपूर्वक राजवाड्यात आणले. मुग्दल ऋषींचा सर्वांनी उचित सन्मान केला. राणी सुलभादेवी आपला शोक आवरून त्यांच्या दर्शनास पुढे आली. ऋषींनी मोठ्या मायेने तिच्या मस्तकावर हात ठेवला. त्यांनी चार हिताचे बोल सांगून राणीचे सांत्वन केले. राणीने देखील, महाराज, आता आमच्या या नगरीचा राजा कोण, मालक कोण, आता कोण प्रजेचा पिता अन माझ्या उर्वरित जीवनाचा आधार कोण, अशी विचारणा केली. तेव्हा क्षणभर डोळे मिटून दूरदृष्टीने काहीतरी पाहत ऋषी मुग्दल त्यांना म्हणाले, हे पहा, आपल्या सर्वांचे रक्षण करणारा तो एक परमात्मा आहे. त्याने सर्व काही नियोजित करून ठेवलेले असते. तुम्ही असे करा, आपल्या गजशाळेत एक महान या नावाचा महाराजांचा अत्यंत आवडता हत्ती आहे. तुम्ही त्याच्या सोंडेत एक रत्नमाला द्या. महाराणीने त्या गजराजास या नगरीसाठी सुयोग्य राजा निवडायची आज्ञा करावी. तो हत्ती सर्व नगरात फिरू द्यावा. तो ज्याच्या गळ्यात ती रत्नमाला घालेल तोच भाग्यवान पुरुष या रिक्त राजसिंहासनावर बसण्यास पात्र आहे असे मानून त्याचाच राज्याभिषेक करावा. मला खात्री आहे की तो महान गजराज या नगरीस योग्य असा महान असाच भारी राजा निवडून देईल. संपूर्ण राजपरिवार आणि प्रजाजन यांना मुग्दल ऋषीबद्दल मोठा आदर असल्याने सर्वांनी एकमताने त्या गोष्टीस मान्यता दिली.
मग एका शुभ मुहूर्तावर सोंडेत एक रत्नमाला घेऊन गजराज महान राजा निवडण्यासाठी नगरीच्या राजपथावरून चालू लागला. हत्तीने आपली निवड करावी या अपेक्षेने अनेक शूरवीर राजे राजपुत्र हे त्या हत्तीसमोर आले खरे, पण सारे नगर फिरून झाले तरी हत्ती काही कोणाच्याच गळ्यात माळ घालायची राजी होईना. शेवटी आता काय होणार म्हणून सर्वांची उत्सुकता शिगेस लागली आणि अचानक तो गजराज नगरवेशी बाहेरच्या देवालयाच्या दिशेने जाऊ लागला. प्रधानजी व सेवक वर्ग मागोमाग होताच तो हत्ती देवालयात पोहोचला आणि त्याने तिथे गणेश उपासनेत बसलेल्या दक्षाच्या गळ्यात ती माळ घातली. त्याचबरोबर सर्वांनी टाळ्यांचा गजर केला, मंगलवाद्य वाजू लागली. हा काय प्रकार आहे लोक या हत्ती कसे का कसा आला, आपल्या गळ्यात ही रत्नमाला कसली, कुणाची, का आपल्या गळ्यात घातली गेली? दक्षास काही समजेना. तो पार गोंधळून गेला. त्याची माता तर तो सारा प्रसंग केवळ डोळे विस्फारून पाहत होती. अखेर सुमती प्रधानाने पुढे होऊन महाराज, या सेवक प्रधानाचा प्रणाम स्वीकारा अशी विनंती करून दक्षास सर्व प्रकार नीट समजावून सांगितला. त्याला सर्व परिस्थितीची कल्पना दिली. मुद्गल ऋषींच्या उचित मार्गदर्शनानुसार आणि गजराजाने तुमची निवड केली आहे, तेव्हा आपण या राजसिंहासनाचा स्वीकार करा अशी त्यास विनंती केली. आपले स्वप्न सत्यात उतरताना पाहून दक्ष आणि त्यांची माता यांना अपूर्व असा आनंद झाला. पुढील अध्याय पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.